हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार. ओम श्री गणेश देवताय नमः, ओम श्री कुल देवताय नमः, ओम श्री गुरु देवताय नमः, ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्यात. प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सोडून अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी. तसेच पूजाकर्त्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असायला हवी, तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांग आजचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे मित्रांनो. मित्रांनो, आज दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस, शालिवाहन शके एकोणावीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, आयन उत्तर, ऋतू वसंत, मास चैत्र, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची सप्तमी तिथी आहे. दुपारी बारा वाजून बारा मिनिटानंतर अष्टमी तिथीला सुरुवात होईल. वार मित्रांनो सोमवार आहे. नक्षत्र मित्रांनो आजचे पुनर्वसू नक्षत्र आहे. उत्तर रात्री तीन वाजून सहा मिनिटानंतर पुष्य नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो सुकर्मा योग आहे. रात्री अकरा वाजून आठ मिनिटानंतर धृती योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो वणिज करण आहे. दुपारी बारा वाजून बारा मिनिटानंतर विष्टीकरणाला सुरुवात होईल आणि मध्यरात्री बारा वाजून त्रेचाळीस मिनिटानंतर भवकरणाला सुरुवात होईल मित्रांनो. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य मेष राशीत असेल, चंद्र मिथुन राशीत, गुरु मेष राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार. मुंबई भागातील सूर्योदय याप्रमाणे मित्रांनो, सूर्योदय सकाळी सहा वाजून तेवीस मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून पंचावन्न मिनिटांनी असणार आहे. या पंचांगाच्या आधारे मित्रांनो आता आपण आजच्या पूजेचा संकल्प सोडणार आहोत. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पडी पाणी, थोड्या अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्यायची आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करायची आहे मित्रांनो.
हर ओम शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्तमान सद्य भ्रमणो द्वितीय परार्धे श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादी जम्बुद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमान शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये शो क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणे वसंत ऋतू चैत्र मासे शुक्ल पक्षे सोमवार वासरे पुनर्वसु नक्षत्रे सुकर्मा योगे वनिस्करणे सप्तमी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मिकडप्पा मोहपात दुरित क्षय द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देव पूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या वातावरणात सोडून द्या. मित्रांनो मित्रांनो या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी बारा वाजून बारा मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, त्यापासून नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या विशेष धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली ही विशेष धार्मिक सेवा जी आहे ती संबंध संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल, आपले जीवन अधिक सुलभ होईल. मित्रांनो मित्रांनो आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडासाठी मुहूर्त दिलेले आहेत दिनांक अठरा, वीस, एकवीस, बावीस, सव्वीस, अठ्ठावीस मे दिनांक एक, दोन आणि पाच. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक पंधरा, सोळा, बावीस, सव्वीस, अठ्ठावीस. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक पंधरा, एकवीस, सव्वीस मे दिनांक एक, तीन आणि पाच. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक पंधरा, बावीस मे दिनांक एक, दोन आणि तीन. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक पंधरा, एकवीस, सव्वीस, अठ्ठावीस मे दिनांक एक, तीन आणि पाच. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. यात उपनयन करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक सव्वीस, अठ्ठावीस, एकोणतीस. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक अठरा, वीस, एकवीस, बावीस, सव्वीस, अठ्ठावीस मे दिनांक एक, दोन. वास्तुशांती तथा भूमिपूजन व पायाभरणीसाठी मुहूर्त या मासामध्ये दिलेले नाहीत मित्रांनो. देवमूर्तीचे प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर कृपा करून आपण या मुहूर्तांचा उपयोग करावा. दिनांक पंधरा, एकवीस, सव्वीस मे दिनांक एक. यात आपण सर्व देवी देवतांच्या मूर्तींची प्रतिष्ठापना करू शकता, पण ती पंडिताच्या माध्यमातून होणे गरजेचे आहे, घरी किंवा मंदिरामध्ये, देवकाळामध्ये. आणि त्यापुढेही रोज त्यावर अभिषेक घेतला जावा अपेक्षित आहे दोस्त मित्रांनो, अन्यथा मूर्तीमध्ये जागरूकपणा राहणार नाही हे लक्षात घ्या.
मित्रांनो, या मुहूर्तांमध्ये किंवा त्यांच्या तारखेत काही वेळेचे बंधन असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये मला विचारावे किंवा पंचांगधारकास किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा आणि मगच मुहूर्ताची तारीख आपल्या जन्मकुंडलीनुसार निश्चित करावी, जेणेकरून विधी संपन्न होताना आपल्याला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. मित्रांनो, या शुभ मुहूर्ताशिवाय आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्ताची निवड देखील शक्यतो करू नका. मित्रांनो मित्रांनो आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. यात मित्रांनो पंचांग शुद्धी दुपारी बारा वाजेपर्यंत चांगला दिवस आहे, त्यानंतर नाही, कारण त्यानंतर दिनविशेष मध्ये आपणास सांगतो मित्रांनो, दुपारी बारा वाजून बारा मिनिटांपासून रात्री बारा वाजून त्रेचाळीस मिनिटांपर्यंत विष्टीकरण अर्थात भद्रा योग सुरू असणार आहे. या काळामध्ये आपल्याला शुभ किंवा अत्यंत महत्वाची जी कामे वाटणारी आहेत आपल्यासाठी ती आपल्याला करता येणार नाही, करू नका, त्यात सहसा यश आपल्याला प्राप्त होणार नाही. तसेच मित्रांनो, अष्टमीचे श्राद्ध कर्म आहे, जे पूर्वज आपल्याला सोडून या तिथीवर परलोकात निघून गेलेले असतील त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदान युक्त असे श्राद्ध कर्म पंडिताच्या माध्यमातून करणे गरजेचे आहे. एकतर घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण पंडिताच्या माध्यमातून अपराह्न काळी करा, तेव्हाच आपली ही जी सेवा आहे, इतर सेवा ही आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपले जीवन अधिक सुलभ होईल. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर दुपारी बारा वाजून बारा मिनिटानंतर आहे, त्या आधी नाही. जर आपल्याला यज्ञयाग नव्याने काही सुरू करायचे असतील तर या वेळेनंतर आपण ते सुरू करू शकता, पण पुढे ते कंटिन्यू राहील याचाही विचार आपण करायचा आहे मित्रांनो. अन्यथा आपल्या नावे पुण्य जमा होण्याऐवजी दोष जमा होतील मित्रांनो. राहू काळ मित्रांनो सकाळी साडेसात ते नऊ वाजेपर्यंत आहे. या वेळेमध्ये देखील आपल्याला आपल्यासाठी वाचणार वाटणारी महत्वाची जी कामे आहेत ती जर असफल होत असतील तर ती आपल्याला इतर वेळेमध्ये पूर्ण करायची आहे, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त होईल मित्रांनो. कारण हा राहू काळ आहे आणि राहू काळ आपल्यासाठी योग्य नाही किंवा वाटत नाही, दिसत नाही असे समजून आपण ते काम इतर वेळेत पूर्ण करायचे. मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही धार्मिक कर्मकांड जे असतील ते संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि पूजेचे फळ पूजा करतात लवकर प्राप्त होते, आपल्या नावे पुण्य जमा होते मित्रांनो. कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे करता करविता आपणच असतो. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी येथे संपत आहे. आपण जर माझ्या मतात सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरि ओम शिवा महादेव.